मराठा आरक्षणावरून पेटलेल्या वादात मनोज जरांगेंनंतर कोणाची सगळ्यात जास्त चर्चा झाली असेल तर ते होते chhagan bhujbal. मराठा आणि ओबीसी वादात जरांगे आणि भुजबळांचं शाब्दिक युद्धही तितकंच रंगतंय. मराठा आरक्षणाप्रकरणी जरांगेंनी सरकारला 24 डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. तर आरक्षणाला विरोध नाही, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको या मागणीवर भुजबळही ठाम आहेत. आरक्षणाप्रकरणीच्या एकंदर भूमिकेमुळे भुजबळ सध्या अनेकांच्या निशाण्यावर आहेत. याच दरम्यान भुजबळांनी जरांगेंची वक्तव्य वाचून दाखवत सगळ्यात मोठा गौप्यस्फोट केलाय. पण यामुळे खरंच भुजबळांच्या जीवाला धोका आहे का? त्यांना गोळीही मारली जाऊ शकते का? पोलिसांचा अहवाल दाखवत भुजबळ नेमकं काय म्हणाले जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मराठा आरक्षणावरून सुरू झालेल्या वादात आपल्याला रोज धमकीचे मेसेज येत असल्याचा खुलासा छगन भुजबळांनी याआधीही अनेकदा केला होता. मात्र आता फक्त धमकीच नाही, पण आपल्याला गोळीही मारली जाऊ शकते असा गौप्यस्फोट छगन भुजबळांनी केलाय. इतकंच नाही, पण यावेळी जरांगेंनी त्यांच्यावर केलेल्या टीका वाचून दाखवत थेट पोलिसांचा अहवालही भुजबळांनी सादर केला. chhagan bhujbal यांनी मराठा आरक्षणाप्रश्नी राज्यात निर्माण झालेल्या परिस्थितीवर सभागृहात भाष्य केलं. जवळजवळ पाऊण तास भुजबळांनी सभागृहात त्यांचं मत मांडलं. यावेळी बोलताना भुजबळांनी मनोज जरांगेंवरही सडकून टीका केली. सोबतच त्यांनी काही वृत्तांची कात्रणं सभागृहासमोर ठेवली. यात आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तुडवू शकतो, जरांगेंचा पुन्हा हल्लाबोल, मी त्याचा कार्यक्रमच करतो, ही मनोज जरांगे पाटलांची वृत्तपत्रात छापून आलेली काही वक्तव्य त्यांनी भर सभागृहात वाचून दाखवली. तर 24 डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm हे ज्यांना कोणाला बघायचं आहे त्यांनी नावं कळवावी असं व्हायरल होतंय. याचा अर्थ ते माझ्याकडे येणार आहेत, म्हणजेच प्रकाश सोळंकी, संदीप क्षीरसागर यांचं जे झालं तेच माझं होणार असा दावाही भुजबळांनी केलाय. पुढे भुजबळ म्हणाले की मी 2 दिवस विचारतोय की पोलीस का वाढवतात, तर पोलीस सांगतायत वरून की तुमच्यावर हल्ल्याचे इनपुट आहेत. हा पोलिसांचा रिपोर्ट आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. मारा, त्याला कोणी बोलू नका. माझ्यासाठी मराठा ओबीसी हा सगळा समाज सारखा आहे. माझी प्रतिमा अशी निर्माण केली गेली की भुजबळ विरोधात आहेत. जेव्हा मराठा आरक्षणाचा कायदा केला तेव्हा मी समर्थन दिलं होतं. मी काय म्हणलं, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं पाहिजे. सगळे तेच म्हणतात, पवार साहेब, मुख्यमंत्री, सगळ्या आमदारांचीही हीच भूमिका आहे. मग मलाच का टार्गेट केलं जातंय? मी काय वेगळं बोलतोय असा सवालही भुजबळांनी उपस्थित केला. विविध माध्यमातून मला धमक्यांचे संदेश येत आहेत, मी त्याचा कार्यक्रम करतो अशी वक्तव्य केली जातात. याचा अर्थ काय? एक दिवस अचानक पोलीस बंदोबस्त वाढला, विचारणा केली असता तुम्हाला गोळी मारतील अशी माहिती असल्याचं मला सांगण्यात येतं. हरकत नाही, मरायला तयार आहे असं वक्तव्यही यावेळी छगन भुजबळांनी केलंय.
भुजबळांच्या भाषणानंतर आमदार भास्कर जाधवही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलले. आतापर्यंत ज्यांचं एकांगी भाषण झालं असेल तर ते छगन भुजबळांचे. जर सगळ्यांची भूमिका सारखी आहे तर मग हा संघर्ष का होतोय? या लोकांना ते दिलं, त्या लोकांना ते दिलं. अरे तुम्ही मंत्रिमंडळात आहात, कोणी न्याय द्यायचा? आम्हाला का सांगताय? सरकारमध्ये तुम्ही आहात, अशी टीका भास्कर जाधवांनी केली आहे. पण आता भुजबळांच्या या दाव्यानंतर खरंच भुजबळांच्या जीवाला धोका आहे का? जे प्रकाश सोळंकी, संदीप क्षीरसागर यांच्यासोबत झालं तेच भुजबळांसोबतही होऊ शकतं का, असा सवाल आता उपस्थित होतोय. जर मुख्यमंत्री पवार सगळ्यांचीच भूमिका सारखी आहे तर मग फक्त भुजबळच का टार्गेट होतात? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.